माझ्या चॅनलवरती जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ना त्यांका भरपूर म्हणजे रिस्पॉन्स मिळतं पब्लिकचो, भरपूर बघतात, जर जवळजवळ लाखो लोकं बघतात सर्व व्हिडिओ शॉर्ट. पण जे मोठे व्हिडिओ असतात ना ते तेवढं कोण बघत नाही, म्हणून कंटाळा येतो आपण काढूचं मोठे व्हिडिओ, एवढी मेहनत घेऊन आपण काढतो आणि तुम्ही लोकं बघत नाही. चला आता सांगते तुमका कशी झाली रेसिपी ती तसऱ्यांची. हे बघा हय कोण झोपलो आमचो बंटी, मस्त तंगडा वर करून झोपलो आ, तसरे खाऊन सुस्तावलो आ. बघा काय घोरता तो. नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या व्हिडिओत स्वागत आ. हे बघा माझ्या हातात काय आ, भरपूर असे तसरे आहेत. आमच्या विरासून भेट इली आ, भाव घेऊन इलो काल होतो. तर हे जे तसरे आहेत त्याची आज तुमका रेसिपी दाखवणार आहे, मस्त चुलीवरती बनवून. तर ह्यो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि खाली असलेल्या बेल आयकॉनचं बटन दाबूक पण विसरू नको. चला आता हे आपण करूया पहिल्यांदा. आमच्याकडे पाणी बघा बोरिंगचा, आमच्या हे जवळच विहीर आहे त्या साईडला आणि हा बोरिंग आहे बाजूला. या बोरिंगच्या पाण्याची चव ना एकदम मस्त आहे, म्हणजे मटमटीत नाही लागत आमचं हे पाणी. गावात ना लाईटीचं भरोसा नसता, कधी पण जाता, म्हणून आधी पाणी भरून घेतलंय पिऊचा. मस्त पाणी एकदम आमच्या बोरिंगचा. बघा मस्त भरीवत त्या तसरे. सध्या सध्या सगळीकडे भरपूर पडले आहेत तसरे खाडींतूर, आमच्या खाडीत पण असतील. हो माझा भाव केव्हा केव्हा जाता ना तो काढता. ह्याच्या आधी बघा शॉर्ट व्हिडिओ बनवलेलं आहे, म्हणजे शंभर रुपयाचे तसरे आणलेले आमच्या मिठबावच्या बाजार असून, ते किती कमी इले होते बघितलास ना, तर ती माझ्या भावानं बघितल्यान व्हिडिओ आणि घेऊन इलो भरपूर तसरे आमका. हे त्यात ना काल आणलेले आहेत, म्हणजे त्यात पाणी ठेवलं होतं आम्ही वतून आमच्या समुद्रातला, आमच्या बाजूक समुद्र आहे ना त्याच्यातला खारा पाणी वतून ठेवलं म्हणून ते ताजे रवले एकदम टवटवीत, नाही तर तोंड उघडली असती सगळ्यांची आणि मग ते टेस्ट नाही लागत एवढी ताजे नसले की. आता ह्या पाणी पण मी भरलंय तुमका दाखवले त्या पिऊचा, आमचा बोरिंगचा पाणी मस्त लागतं एकदम, म्हणजे एवढ्या जवळ समुद्र असून पण गोड पाणी मिळालं आमच्या बोरिंगला, नाही तर खारा असता बऱ्याच ठिकाणी पाणी समुद्र जवळ असलो की.
मटमटीत एकदम. आमच्या बाजू समुद्र आहे ना, त्याचे बरेच आम्ही व्हिडिओ काढलेले आहेत. मच्छी पकडताना, जाळ्यातून काढताना मच्छी, म्हणजे मासे काढताना जाळ्यातनं म्हावरा वगैरे असे बरेच आहेत. आणि समुद्र पण आमचं दाखवलेलं सुंदर किती आहे तो, ते तुम्ही बघितलं नसेल तर बघा नक्की. माझ्या चॅनलवरती हत बरेच व्हिडिओ. तांबर्डे बीच असे, गजबादेवी. माझ्या चॅनलवरती जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ना त्यांका भरपूर म्हणजे रिस्पॉन्स मिळता पब्लिकचो, भरपूर बघतात, जर जवळजवळ लाखो लोकं बघतात सर्व व्हिडिओ शॉर्ट. पण जे मोठे व्हिडिओ असतात ना ते तेवढं कोण बघत नाही, म्हणून कंटाळा येतो आपण काढूचं मोठे व्हिडिओ, एवढी मेहनत घेऊन आपण काढतो आणि तुम्ही लोकं बघत नाही. पण जसं जसं वेळ मिळता माका तसं मी काढण्याचा प्रयत्न करते मोठे व्हिडिओ पण, ते पण बघत जावा आमचे मोठे व्हिडिओ पण, म्हणजे डिटेलमध्ये तुमका समजत आमची रेसिपी वगैरे कशी असतात ती. आता जशी आम्ही मटणाची व्हिडिओ टाकलो बघा, चुलीवरचं मटण, त्यामध्ये पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे आमची, म्हणजे मालवणी पद्धतीने आम्ही मटण कसा करतो ता बघितलं नसेल तर बघा नक्की. बघा I button आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता तो व्हिडिओ मटणाचो, चुलीवरचा मटण. आजी तुका तसरे आवडतात काय कालवा?
हय. तसले कोणी कालवारू.
दोन्ही तू पहिले जायस तसरे आणू नाही?
हो नाही.
आपल्या हय मिळतात खाडीत नाही मिळत?
नाही. त्या
मग मोरव्यात?
खंयच ना.
अरे बापरे, मोरव्यात पण नाही.
नाही.
मग देवगड सुद्धा सांगतात लोक, देवगड मळ्यात नाही असतात ना.
हय.
आजी का शेंगाळ्याची कुट्टा सांग. होय ना, शेंगाळ्याची कुट्टा घेऊन जाय आजी बाजारात इकू टकल्यासून.
हो.
आणि गाडी नाही होती ना तेव्हा, चलत जावात.
नाही. तेव्हा का शेंगाळ्याची कवटा माप होती.
केवढी मोठी
मोठीच होती एवढी.
होय
हा. आताशी बघतेस तर या करतात.
तुका आवडत
आवडत म्हणजे आम्ही खाव.
खेच्या सारात टाकून
नाही, खीव घालू शेंगाळ्याची.
खीव
हां, खिवेत टाकू.
आजोबा आणायचे ना पागून,
हां, पागून ना आवताचे.
हा बोटीवरसून. पुन्हा मी ह्याच्या आधी बिरवाडीत गेलेले आहे ना गेल्या वर्षी, तेव्हा तिकडे पण कालवांची खाण, म्हणजे आमच्या बिरवाडीत भरपूर कालवा मिळतात, तर का बिरवाडीमध्ये कालवांची खाण असं एक व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही बघितला नसेल तर बघा. तसऱ्यांचे पण आहेत, तिकडे गेल्यावेळी पण तसरे होते, पण तेव्हा लहान होते. आता ही साईज बघा मोठी झाली आहे, तेव्हा छोटे छोटे होते. तर काय होता, छोट्यामध्ये कच राहता कधी कधी, म्हणजे जी वाळू असतात ती कधी कधी आपल्या का लागतं जेवणात, म्हणून खाऊ का कंटाळा येत आहे. हे मोठे तसरे कसे ह्याच्यामधली वाळू नाही तितकी कचकचत, म्हणून खाऊक बरे वाटतात.
पुन्हा ते पोळ्या असतात ना तसऱ्याच्या, ह्या माष्टांचे पोळ्या बनवलेले ती पण दाखवलेले, सुकून बनवतात ते. मळ्यात पण भरपूर पडले आहेत तसरे. बघ असे काय काय हे पण असत, काय असं नाही रिकामे. हे काय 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 उघडले, हे आता कट करून टाक. हे जे तसरे आहेत ते म्हणजे पाण्यात जाऊन खोल पाण्यात काढूचे लागतात. एवढ्या एवढा गळाभर पाणी असता, ते खाली हात मारतात किंवा पाय काहीतरी मारून ते काढतात. म्हणजे नाकातोंडात पण पाणी जातं खाली काढताना वाकून. तर विरातली आमच्या बरीच लोकं अशी काढत होती, माझा दादा वगैरे, त्याचा पण व्हिडिओ हा माझ्या चॅनलवरती, तो पण बघा. गेल्या वर्षी काढलेलो होतो तो व्हिडिओ, तो पण म्हणजे बऱ्याच लोकांनी बघितलाय नाही, पण आता काय काय नवीन वाढले आहेत ना सबस्क्रायबर, त्यांना सांगतोय. कालवांचे असे तसऱ्यांचे व्हिडिओ भरपूर लोकांनी बघितले नाहीत गेल्या वेळी. आता हे पुन्हा पडले ह्यावेळी तसरे. आता जरा ही साईज मोठी झाली आहे, गेल्या वेळी लहान होते एकदम. हे बघा, ह्यो ह्या खोबरा आणि ह्यो कांदो भाजलेलो, तर ह्या वाटप बनवलेला शिंपल्यांसाठी, जे आता तसरे बनवचे आहेत ना त्याच्यासाठी लसूण आणि कांदा खोबरं भाजून घ्यायचं. आता तसरे जास्त आहेत म्हणून मी या जास्त घेतले वाटप. जर तुमच्याकडे तसरे कमी असतील तर तुम्ही कमी घेऊ शकता. आता ह्याच्यात आपण मसालो टाकूया. हे आमचं मालवणी मसालो हा, गरम मसालो. तर बघा तुमका जर आवडत असलं तुम्ही फोडणीत पण टाकू शकताच मसालो. आता मी ह्यो वाटपातच टाकलंय, म्हणजे कांदो टाकतो ना आपण फोडणी, त्याच्यानंतर पण टाकलो तरी चालता, पण तेलात थोडं भाजलो की खोकलं वगैरे लागतं म्हणून मी आता ह्याच्यातच टाकलंय. ह्यो आता मिक्सरला लावून घ्यायचा ह्या वाटप ह्याचा बनवलेला. आता ह्यापूर्वी म्हणजे पहिला आपण वाटून घ्यायचा मिक्सरमध्ये, आणि तुमच्याकडे पाटो असलं तर पाट्यावरती पण वाटू शकतास. पाट्यावरती पण वाटल्यावर मस्त टेस्ट लागते ह्या वाटपाची. चला आता आपण ह्या वाटून घेऊया. बघा आपली आग पेटली आहे, आता चुलीवरती आपण चालू करूया शिंपले बनवू का. ह्यो राखेचो लेप लावलेलो हा, टोप काळो होऊ नये म्हणून. आता बघा चुलीवर आपलं टोप गरम झालो हा. आता ह्याच्यात आपण पहिल्यांदा कांदो टाकूया. आता आपलो कांदो भाजलो हा, आता ह्याच्यात आपण टोमॅटो टाकूया.
या तेलात ना व्यवस्थित कांदो आणि टोमॅटो परतून घ्यायचो पहिल्यांदा. आता आपलो कांदो आणि टोमॅटो चांगलो परतून झालो हा तेलात. आता ह्याच्यात आपण वाटप टाकूया. तुमका ह्याच्यात मसालो टाकूच असलो तरी पण टाकू शकतात. आता मी वाटपातच टाकलाय मसालो. हा बघा, कांदा, खोबरं आणि लसूण ह्याचा वाटप केलेला भाजून. आता ह्या आपण धुवून घेऊया भांडा. हे आपले करलेले शिंपले, हे बघा, एक शिपी करूची आहे, एक शिपी या तसऱ्यांची. आता ह्या वाटप टाकून झाला ना की ह्याच्यात आपण हे शिंपले टाकायचे. आता हे आपले तसरे झाले आहेत ना, याच्यातले टाकून म्हणजे माष्टा आणि जे शिंपले होते ते एक शिपीसाठी एक एक शिंपली ठेवलेली काय काय माष्टांची, त्याचे बारके बारके शिंपले होते ना त्यांची. आता ह्याचा काटवणी आहे ना, म्हणजे शिंपल्यातला पाणी तर थोडासा वरचा घेऊया. खाली असतं ना त्याच्यामध्ये वाळू असतं शिंपल्यानी खालेली आतमध्ये माष्टाने, त्यामुळे ती वाळू घ्यायची नाही तर कचकचता. थोडासा वरचा वरचा काटवणी घ्यायचा, ते काय टेस्ट मस्त असता त्या काटवणी का. हे बघ, ही आता वाळू रवली खाली, ती घ्यायची नाही, नाही तर कचकचणार खाताना. डपाट. आता आपण बटाटे टाकूया घाण म्हणून थोडेसे. आता आपण मीठ टाकूया. मीठ चवीनुसार टाकायचा, नंतर टेस्ट करून बघायचा शिजल्यानंतर लागला काय, नाही तुम्ही अजून पण टाकू शकता, आधी कमीच टाकायचा. ही कोकमच, आता ही कोकम टाकूया, मस्त लाल लाल बघा गावठी कोकमा.
ही थोडीशी उघडून टाकायची की आतमध्ये डबल डबल असतात ना म्हणून. आता मस्त शिजता. ते जे माष्टा असतात ना शिंपल्यातली, म्हणजे तसऱ्यातली किंवा मुळ्यातली, शिजूक वेळ लागता. थोडा वेळ ताटली ठेवलं होतं वरती शिजू का दहा मिनटं. आता काढले ताटली कारण त्या वरती येऊन सांडात म्हणून. माझ्या त्या चुलीवर मटण बनवलं ना, म्हणजे चुलीवरचं मटण, ह्या व्हिडिओवर एक कमेंट दिली आहे की तुम्हाला सासू नाही का? ती बघा सासू <laughs> दाखवतोय. ही बघा बसली या मुंबईत, मुंबई. हाय कर हाय. मुंबई असतात ती मुंबई आता सध्या गावात इली नाही. आमच्याबरोबर व्हिडिओ कॉलवर बोलता. आता बघूया माष्टा शिजली काय. जी माष्टा असतात ना ही म्हणजे शिंपल्यातली, मुळ्यातली असू दे ना तसऱ्यातली, थोडीशी चिवट असतं, ते का शिजूक वेळ लागता. बघूया आपण शिजली काय. बघूया शिजली काय. <coughs> धूर येतात धूर. शिजले. बटाटे पण शिजले, मीठ पण लागला आणि मसालो पण. चला आता घरात घेऊन जाऊया. चला झाला आपला तयार. शिंपले बनव म्हणजे तसरे बनवून झालेत आपले. चला आता जेवूया. हे बघा हय कोण झोपलो, आमचो बंटी मस्त तंगडा वर करून झोपलो आ, तसरे खाऊन सुस्तावलो आ. बघा काय घोरता तो. ए बंटी उठ. नाही उठत.
कलिंगड.
ये ये इलो कलिंगड गणी, ये लवकर ये. हे बघा काय स्पेशल आणलेला कलिंगड. Thank you. जेवलास?
हो.
चला आता जेवचो टाइम झालो आ, म्हणजे मरणाची भूक लागली या. आणि हे जे तसरे होते बघून तर अजूनच पोटात कावळे ओरडतात. आता कसा झाला तर तुमका सांगतंय.
आणि ही बघा चपाती आज म्हणजे मी आज बनवलं आहे. आम्ही म्हणजे रोज जेवणा का दुपारी आमचं भातच असता आणि फक्त रात्रीच्या जेवणा का आम्ही चपाती बनवतो किंवा नाश्ते का सकाळी किंवा. तर तुम्ही ब बोलत असतात बरीच लोकं कमेंटमध्ये की चपाती नाही तुम्ही खात, चपाती नाही खात. आम्ही दुपारी भातच खातो आणि रात्रीची चपाती, मग रात्री भात नाही खात आम्ही. आणि हे बघा मांजूर बसला, आता त्यांचा जेवण झाला सगळ्यांचा, मांजरांचा साफ करतात आता तोंड. ही बघा काय काय मांजरा. चला आता सांगते तुमका कशी झाली रेसिपी ती तसऱ्यांची. मस्त झाली एकदम. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा तुमच्या घरी आणि ही रेसिपी कशी वाटली सांगा कमेंटमध्ये. आवडलं व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मी आता जेवते. धन्यवाद.